संत्र म्हणजे ऑरेंज. थंडीच्या मोसमला हेच भेटतात ऑरेंजवाले संत्र.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार, आज सोमवार आहे. तर बघूया नाश्त्याचा पहिला बंदोबस्त करू आणि मी जाणार आहे आज थोडा लेट ऑफिसला.
हे बघा बघा, मी
तर काम आहे हा. आणि आमचा शिव वरती व्हिडिओ करतोय, काय मोबाईल बिबाईल काय नाही, असंच प्रॅक्टिस चालली, प्रॅक्टिस मामी आणि त्याची प्रॅक्टिस चालली. तर आता नाश्त्याचं बघूया. हां, तर नाश्त्याचं बघू आणि बघू आज काय विशेष काय होणार आहे, काय ॲक्टिव्हिटीज, काय आज स्पेशल काय होणार ते बघू आपण ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करत राहा मस्तपैकी. तर चला आता नाश्त्याचं बघूया आणि नाश्ता करूया. लेट जायचं ना ऑफिसला, मग तुम्हाला भेटलेच मी घरी थोडा आज, ठीक आहे. तर काम पण करायचं आहे थोडं ऑफिसचं, तर करूया काम पण. पिल्लूला सोडू आधी, थोडंसं काम करू, मग काम आहे त्याप्रमाणे आपण निघून ऑफिसला जाऊ. मग ऑफिसवरून आलो परत तुम्हाला भेटतं ना 100%. तर आज सोमवार आहे, आज थोडा ट्रॅफिकचा पण विषय असेल, पण आपण लेट जाणार आहे ना, ठीक आहे. तर बघत राहा व्लॉग आणि लाईक करायचा, लाईक, अरे सबस्क्राईब करा यार, लाईक करा मस्तपैकी, मोटिवेशन भेटतं, ब्लॉग येत राहतील, मजा येईल. कंटिन्यू ब्लॉग आहेत की नाही, आहे ना, बोललो होतो ना मी 100% येणार. तर वरती बघा दोघांची बडबड. आज मी उठलो लेट, सोमवार मस्त लेट, कारण लेट जायचं होतं, लेट उठलं आहे आणि थंडीनं उठवत नाही, तर उठलेलं आहे. तर नाश्त्याचा बघतो, कालचा व्लॉग टाकतो आणि परत भेटतो. ओके मित्रांनो, आलेलो आहे घरी आज ऑफिसवरनं जवळजवळ, आणि आमचा आता पिल्लू शूट करतोय.
बोल.
पिल्लू बोल, बोल ना ब्लॉगमध्ये बोल ना यार. तर पिल्लू आमचा मस्त मस्त बोलतो. तर आजचा ब्लॉग बघूया आपण आज काय. पाणी देतो तुला. अरे आज जेवायची तयारी अजून चालू आहे, जेवण काय झालं नाही आमचं. ओके, तर बघूया आज काय स्पेशल.
गाडी घ्यायची
कुठली गाडी देतो ना बाय, ही गाडी देऊ
नाही.
माझी.
दरवाजा खोल, दरवाजा खोल.
तर दरवाजा खोला, हा चला जा. तर थांबा थांबा मित्रांनो थांबा. हा तर बघू आज काय स्पेशल जेवायला वगैरे कसं काय. आणि हा बघा इकडे गाडी चालवायला गेला, हा बघा, हा बघा गाडी चालवायला गेलाय. ए शिव या ना, बोल ना. नाही बोलणार शिव, ठीक आहे. शिवशी बोलू नका कोणीच, शिवशी आम्ही नाही बोलणार आता. हा शिव तो पागल आहे आमचा, येऊ पिल्लू जिल्लू पिल्लू आमचा पागल आहे. सकाळी त्या क्लिप घेऊन बरोबर बोलत होता, शुभ सकाळ मित्रांनो वगैरे वगैरे वगैरे. तर बघूया थोड्या वेळाने काय बनतंय जेवायला, कारण व्हेज आहे आज, सोमवार आहे. असं जेवूया, झोपूया, ठीक आहे. तर बघू आता काय बनतंय स्पेशल. तर मित्रांनो, मंडळी ना, आजचा काय ब्लॉग जास्त शूट नाही झालेला आहे, थोडं ठीक नाही, तब्येत डाऊन. तर बघू उद्या आहे अंगारकी संकष्टी, अंगारकी संकष्टी. काय ग मम्मी उद्या अंगारकी संकष्टी, बरोबर बोलतोय मी, अंगारकी संकष्टी आहे. मस्त उद्या मोदक बनतील घरी छान प्रकारे. उपवास तर आहेच, कारण की मंगळवारीच येते अंगारकी संकष्टी. तर बघूया उद्या कसं काय मंदिरात वगैरे जायचं वगैरे बघूया. तर थोडा तब्येत डाऊन असल्यामुळे काही जास्त शूट नाही, कारण की आहेच नाही काही विशेष, तर नॉर्मलच आहे. तर पिल्लूला आम्ही कसं तरी पाठवलं आहे घरी जबरदस्ती, पण गेला आहे, गेलो उद्या सकाळी परत. मजा मस्ती करू उद्या, बघूया काय उद्याच्या ब्लॉगमध्ये कसं काय वगैरे. तर बघू आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. मस्तपैकी संत्र खाऊन. हे बघा मम्मीने आमचे संत्र सोलून आणलेले आहे. तर
संत्र म्हणजे ऑरेंज. थंडीच्या मोसमला हेच भेटतात ऑरेंजवाले संत्र. संत्रच ना, हा संत्र.
मग संत्री म्हणजे ऑरेंज ना.
<laughs>
मम्मीला लोकांनी कमेंट केले आहेत ना.
हा नाही, संत्र आता ना थंडीतून तुम्ही पण खा, सर्दी झालेली असेल ना ती म्हणतात ही खाल्ल्यानंतर कमी येते, तर म्हणून आम्ही खातोय आणि आता तुम्ही पण खा, ठीक आहे. तर त्याला खाऊ दे, लाज वाटते.
<laughs> तर आजचा व्लॉग करू मस्तपैकी एंड.
<laughs>
छोटूसा झाला आहे, कधी कधी छोटूसा होणार, कधी कधी मोठा होणार. तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करा. तर आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. काळजी घ्या.
शुभरात्र.
शुभरात्र. <laughs> शुभरात्र. हा डायलॉग फेमस होणार आहेत आपले, दोन तीन डायलॉग तुमच्याच ग्रुप. ठीक आहे, भेटूया उद्या.